मी आहे Pradnya Joshi उर्फ punerikaku आणि मी आता इतक्या उशिरा पण लाईव्ह आली आहे. त्याचं मेन कारण हे आहे की तुम्हाला माहिती आहे की परवा माझ्या मुलाचा साखरपुडा झाला. सो मी खूप बिझी होते. माझ्याकडे पाहुणे आलेत. मी अशी रंग हे नेलपॉलिश वगैरे लावलेलं आहे, हे मेहंदी लावलेली आहे आणि आम्ही आज सकाळी निघालो होतो पाचगणीला यायला. तुम्हाला हेही माहिती आहे की माझी बहीण तिकडून आलेली आहे अमेरिकेवरनं आणि मुलगा आता थोड्या दिवसात परत जाणार आहे. सो आम्ही गेलो आहोत पाचगणीला आणि पाचगणीच्या हॉटेलमधनंच मी तुमच्याशी बोलते आहे. तर मी आहे punerikaku, Pradnya Joshi channel आहे माझं नाव आहे चॅनलचं, किंवा तुम्ही punerikaku चॅनलनी पण सर्च करू शकता. मी जनरली स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकते, रादर टाकले आहेत, पण ते कोणालाच सर्च केले तर सापडत नाहीत. त्याचं मेन कारण मी कीवर्ड्स वगैरे काही घातलेले नाही आहेत. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते जुने व्हिडिओ बघा. प्लेलिस्टमध्ये मी हेडिंग्स दिलेले आहेत की गोड पदार्थ, food, vlogs, product reviews. Okay, hello Prince. Then bhatukli, miniature cooking, नंतर कुठे काय कुठे काय, म्हणजे पुण्यामध्ये काय मिळतं जे मला माहिती आहे, नॉर्थ अमेरिकेत काय मिळतं, नंतर काशीमध्ये काय मिळतं, राजस्थानमध्ये जात काय मिळतं, तुम्ही ट्रिपला कुठे जाल. My name is Pradnya Joshi. It's a Marathi channel. I am from Pune. The channel is in Marathi, so if you don't know Marathi, sorry. So काशीत काय मिळतं, नंतर जर बनाना पुडिंग तुम्हाला हवं असेल तर ते कुठे मिळेल वगैरे, ऑल that तुम्ही शोधू शकता. आणि असं बरंच काय काय आहे, म्हणजे तुम्ही माझं जर हेडिंग्स बघितलीत प्लेलिस्टमधली तर तुम्हाला कळेल. सो सांगायचं हे होतं की आज आम्ही ठरवलं तिघी बहिणींनी आणि माझ्या एका चुलत भावाने की आम्ही महाबळेश्वरची ट्रिप करणार. आणि त्यावेळेला आम्ही ठरवलं की महाबळेश्वरला आता बुकिंग नाही मिळणार, म्हणून आम्ही पाचगणीमधलं एक हॉटेल घेतलं आणि हॉटेलच्या रूममधनंच मी आत्ता बोलते. तर मग आम्ही ठरवलं आणि सकाळी 8ला निघायचं ठरवलं. आणि this is a live हे लाईव्ह सेशन आहे हा, त्यामुळे तुम्हाला पाहिजे तर माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत ते कमेंट्स करतात, हाय हॅलो म्हणतात. तुम्ही जर त्यातले कोणी असाल तर हाय हॅलो म्हणू शकता. तुम्ही नवीन असाल तरी you can just wish me hi hello and मग आपली ओळख होईलच. तर माझा चॅनल हा मेनली काहीतरी शिकण्याचा चॅनल आहे, पण मला गप्पा गोष्टी करायला आवडतात. त्यामुळे गप्पा गोष्टींच्या माध्यमातनं ज्याला जे हवं आहे तो शिकू शकतो. माझा चॅनल मेनली इन्फॉर्मेशनचा चॅनल आहे, त्यामुळे भरबसल्या तुम्हाला भरपूर इन्फॉर्मेशन पण मिळते आणि असं म्हणजे एक जगण्याला एक एनर्जी पण मिळू शकते, जो तसं घेईल त्याला. तर मग आम्ही आज सकाळी तिघी बहिणी आणि तो एक भाऊ असे 3 गाड्यातनं निघालो. आम्ही ठरवलं आम्हाला बायका बायकांना गप्पा मारायच्या आहेत. तर आमच्याकडे 2 ड्रायव्हर आहेत बायकांमध्ये चांगले, म्हणजे आम्ही चौघी गाड्या चालवतो, पण माझ्या चुलत भावाची बायको आणि प्रेरणा म्हणजे माझी मधली बहीण, ते हायवे वगैरे व्यवस्थित बिंदास ड्रायव्हिंग करतात. आणि माझी बहिणी जर्मनीत राहत असल्यामुळे ती तर बिंदास कुठेही जाते युरोपभर आणि खूप डॅशिंग आहे, त्यामुळे मग काही प्रश्न नव्हता. तर मग वहिनीने ड्रायव्हिंग केलं आणि आम्ही तिघींनी मस्त चौघीच होतो गाडीत, खूप गप्पा मारल्या. मग तिथे जोशी वडेवाल्यांच्या इथे उतरलो, वडे खाल्ले, हवं ते खाल्लं, भजी खाल्ली, काय काय खाल्लं. मग त्याच्या बाहेर अंजिरं आणि पेरू होते, मग ते मुलांसाठी मी भाच्यांसाठी घेतले, कारण तन्वीला म्हणजे माझ्या मुलीच्या बहिणीला, बहिणीच्या मुलीला मिळत नाहीत अमेरिकेत अंजिरं, म्हणून ते, आणि ईशानला म्हणजे माझ्या चुलत भावाच्या मुलाला पेरू मिळत नाहीत म्हणून ते पेरू घेतले. मग आलो, मग मॅप्रो गार्डनमध्ये गेलो. मॅप्रो गार्डनमधनं तुम्हाला एक लाईव्ह सेशन दिला. तिकडे एक स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम खाल्लं, पिझ्झा, सँडविच काय काय खाल्लं. ते करून मग आम्ही आरामात रूममध्ये आलो. रूममध्ये थोडा आराम केला, थोडंसं इकडे तिकडे हिंडलो आणि मग थोड्याशा गप्पा मारल्या भावंडांनी सगळ्यांनी मिळून. मग मी ना गिरनारचा रेडीमिक्स चहा आणला आहे, तो चहा घेतला आणि मग सगळ्यांचं ठरलं की सूर्यास्त बघायला जायचं. काय बरं, काय त्याचं नाव आहे, पाचगणी प्लॅटू का असं काहीतरी त्याचं नाव आहे. तर तिथे म्हणजे प्लॅटगणीचं एक सपाट पठार आहे, पाचगणीसाठीचं वेगळं, तर तिकडे जायचं. मग आम्ही सगळे तिकडे गेलो. मग कोणाला हवं तर त्यांनी घोड्याची सवारी केली आणि थोडंसं तिकडे त्यांनी सूर्यास्त झाल्यावर आम्ही गेलो. पण it is like Chowpatty, तिकडे थोडंसं बघितलं आणि मग आमच्या गाड्या तिघींच्या निघाल्या इकडे महाबळेश्वरच्या दिशेने. मग प्रेरणा म्हणली नाही नाही, आता आपल्या नवऱ्यांनीच गाडी चालवायची. म्हणजे जेव्हा आम्ही 5ला निघालो तेव्हाच फॅमिली फॅमिली आपापल्या गाडीत बसलो, कारण सकाळी कसं बायका चालवत होत्या, एका गाडीत हे एका गाडीत ते. संध्याकाळी आपापल्या फॅमिलीज वेगवेगळ्या आणि प्रतीक्षा आणि तिची फॅमिली 2-3 गाड्यांमध्ये डिवाईड, असं आम्ही तिघीजणी महाबळेश्वरला गेलो. मग महाबळेश्वरला गेल्या गेल्या प्रेरणा पहिल्यांदाच आली ती, तिला काही माहीत नव्हतं तो महाबळेश्वरचा रस्ता, मला आणि प्रतीक्षाला माहिती होता. मग शॉपिंग सुरू झालं, फुटाणे घ्या, खारवलेले दाणे घ्या, हे घ्या, ते द्या, सगळं खाऊन बघा, असं केलं. तिकडे भरपूर शॉपिंग केलं बहिणींनी. इकडे तिकडे आम्ही हिंडलो आणि मग शेवटी गेलो बगीचा रेस्टॉरंटला. बगीचा रेस्टॉरंटमध्ये आम्ही कॉर्नचे पॅटीस खाल्ले, इतके सुंदर ना की प्रत्येकीने दोन, आम्ही तिघी बहिणींनी दोन दोन प्लेट एक्स्ट्रा खाल्ले, म्हणजे दोन दोन प्लेट खाल्ले. आणि मग तिकडे मलबेरीचं आईस्क्रीम तिथे मिळालं. मॅप्रोमध्ये स्ट्रॉबेरीचं मिळालं होतं, पण या गालीच्या तुम्ही जर महाबळेश्वरला आलात ना तर गालीच्यामध्ये गेलंच पाहिजे. तर ते केलं. मग तिथे पल्लोडचं पण साड्यांचं दुकान आहे, तिकडे जाऊन छान छान साड्या बघितल्या. आणि मग या मुलांनी ठरवलं, आणि इतकी झोप येते पण म्हणलं लाईव्ह सेशन करावं. तर माझी चुलत भावाची वहिनी आहे ती, आणि हे सगळे मुलांना ना काहीतरी खायचं होतं, प्रॉन्स आणि ते काय खेकडा काय काय खातात बाबा. माझा मुलगा ते एका कोळी रेस्टॉरंटमध्ये गेले, तिकडे त्यांनी खाल्लं. आता इतका वेळ आहे, 11 10:45 झाले बहुतेक. त्याच्यानंतर आम्ही सगळे तिन्ही गाड्या करून आलो. जाताना आम्ही त्या पठारावर जाणार होतो ना, तर आम्ही गाडी चुकलो, म्हणून मग आता येताना आम्ही पुढे होतो, मध्ये माझी वहिनी म्हणजे चुलत भाऊ होता आणि त्याच्या मागे माझी दुसरी बहीण होती, असं करून आलो. आमचं रिझॉर्ट कसं आहे तर बरं आहे, not so good, पण बेडशीट्स तुम्ही म्हणाल तर छान आहेत, पिलोज वगैरे सगळं मस्त आहे, पांढऱ्या शुभ्र आहे, जसं हवं तसं आहे. आता जमलं तर उद्या मी लुक देईन, कारण इथे पसारा खूप आहे रूमचा. पण जर तुम्हाला थोडंसं दाखवायचं झालं तर रूम बघा अशी आहे. Not so great room but not so bad also, कारण बाथ हे क्लीन आहे, बेडशीट्स वगैरे क्लीन आहेत. आम्ही हां एक एक्स्ट्रा बेड घेतला आहे मुलासाठी, तर तो एक्स्ट्रा बेड लावला आहे, म्हणजे सोफ्याचा एक्स्ट्रा बेड लावला आहे. आणि हे आमचे बेड तर चांगला आहे, bedsheets are of good quality. मला मेन ना बेडशीट्स चांगल्या लागतात, तर त्या आहेत. आणि ठीक ठीक आहे, म्हणजे पिलोज वगैरे सगळं ठीक आहे, ठीक आहे. पण एक जी एनर्जी असते ना अशी सर्व्हिस, एखाद्या हॉटेलची क्वालिटी कशी कळते, तर उत्कृष्ट फर्निचर आणि सर्व्हिस चांगली. सर्व्हिस नसेल तरी बोर होतो. तर मला वाटतं इथे थोडं सर्व्हिसला थोडं कमी आहे, पण ठीक आहे यार, आम्हाला लास्ट मिनिटला बुकिंग मिळालं आणि इतकं काही बॅड नाही आहे. मागे स्विमिंग पूल आहे, नंतर ते गझिबोज आहेत, आहे मनोहर, सगळं मनोहर आहे या हॉटेलात, पण काहीतरी कमी आहे, माहीत नाही काय, पण ठीक आहे, वी आर हॅपी, इतका काही इश्यू नाही आहे. आणि आम्ही खूप गप्पा मारल्या.
वहिनीशी, ईशानशी, म्हणजे माझ्या चुलत भावाच्या मुलाशी खूप मैत्री झाली. सगळे आमच्या टीममधली मुलं होती 4-5, तर ती सगळेजण एकत्र खूप गप्पा मारत होती. आम्ही बायका बायका गप्पा मारत होतो, पुरुष गप्पा मारत होते. प्रेरणा यावेळेला पहिल्यांदाच आली खरं, पण महाबळेश्वरला खूप वर्षांनी. पण तिने पण एन्जॉय केलं, शॉपिंग केलं, खाल्लं, आम्ही खूप खाल्लं पण. आणि दमली आता मी खूप. ऐक होय ग, खूप म्हणजे खूप दमली आहे. योगेशने आत्ताच मला गोळ्या दिल्या BP आणि याच्या संपल्या बघा. तर त्या गोळ्या झालेल्या आहेत आणि आता मला फक्त नाईट ड्रेस घालायचा आहे. Arun, I don't know how to take such comments because I'm not used to taking such comments. So I just take it as any normal comment. Yeah. So yes, my son got engaged 2 days back on 26th, just for information. And then he's leaving now for US in next few days. So we came to Mahabaleshwar. It's a tourist destination in Maharashtra. The specialty of this place is corn patties, corn frankies, strawberry milkshake, strawberry ice cream, mulberry ice cream, and then buy a lot of things in the main market of Mahabaleshwar. Chappals, yeah, you can buy leather shoes or whatever. So we did all the fun in one day, and now hopefully tomorrow morning we are leaving. But then there are 2 more events lined up. So I told you that this month is very busy and I'll not be able to create videos this week, this month. So yes, I'm your mom's age. <laughs> I may be beautiful, but I'm very old lady, 57 years old. So it is very uncomfortable for me to take any comments about my beauty and all that, whatever you say. Another thing is, in our culture, we don't take any such comments about beauty and all from any other person than husband. So it's very awkward for me. <laughs> Bye.
So I have learned to take comments. If people think I'm very young, I have learned to take comments in its own stride. <laughs> Thank you, Sadhana. Yeah. Sometimes, when the videos are, when I come live late night, there are different, different variety of people, but I keep on repeating my age <laughs> and my role as a mother of a 27-year-old boy. <laughs> Yeah. या वडील माझ्या वडिलांना असं आवडायचं नाही. कोणाच्या म्हणजे त्यांना असं आपण म्हणलं ना की शर्ट छान दिसतोय नाना तुम्हाला, तर ते म्हणायचे ते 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 सगळं तुझ्या नवऱ्याला सांग, मला नाही. लहान असताना म्हणजे. तर मी जेव्हा किती परत लग्न झालं तेव्हा 25-26 वर्षाची असेल, तर माझ्याकडे कोणी कधी वाकड्या नजरेने कधीच नाही बघितलं, because माझा दराराच तसा होता ऑफिसमध्ये पण, आणि मी पण अशीच वागते, जसं तुमच्याशी वागते तसंच ऑफिसमध्ये वागायचे. तरी एक असा फ्रेंड होता, 11 वाजता आम्ही चहा प्यायचो, असं ब्रेक असतो ना, टी ब्रेक. तर तो म्हटला, प्रज्ञा तुला ही ना, माझी हिरवी एक साडी होती प्लेन क्रेपची, लग्न जस्ट झालेलं होतं, I think लग्न आलं तर 91मध्ये, तर 94 असेल. तर मी अशी ती हिरवी टिकली आणि ही पोपटी रंगाची साडी आणि पोपटी टिकली. तर तो मुलगा कॉफी पिता पिता म्हणला, तुला ही टिकली हिरवी चांगली दिसते. म्हणलं अरे प्लीज, दिसण्याबद्दलच्या वगैरे कमेंट्स फक्त नवऱ्याचा अधिकार आहे, बाकी कोणी करायच्या नाहीत. म्हणजे त्या काळात तर मी यंग होते ना. So I don't know how to take comments like this from men. If some friends say, I say thank you, but if someone from outside says, I don't know how to take it. Yeah. And I don't know the intentions also, right? Okay, Anushree, Sadhana, खूप छान वाटलं. साधना, आज बरेच दिवसांनी आलात तुम्ही. सी माझी जर्मनीची वहिनी आली आत्ता, तिच्याच बरोबर मी महाबळेश्वरला आली आहे. खरंच बिझी राहिली आहे आणि आता शेवटचे काही दिवस राहिलेत. माझी बहीण आहे नंतर 15-13 तारखेपर्यंत, आणि तिला पुरेपूर वेळ द्यायचा. Anushree, yes. I don't know wherever I start watching YouTube, you are live. What a coincidence. <laughs> Intuition. तुम्हाला बरोबर कळतं की तुमचा याच्यावर विश्वास आहे का नाही मला कळत नाही, पण एक गंमत सांगते. नाही, आणि मला एक तुम्हाला अजून एक गंमत पण सांगायची होती. महाबळेश्वरचं नाही, दुसरा व्हिडिओच सांगेन. पण असं आहे, होतं असं बऱ्याच वेळा. मी ना जेव्हा जेव्हा असा एखादा डोक्यात विचार करते ना, एक्झॅक्टली तोच विचार माझा नवरा करतो. ही असं मी खूप म्हणजे गेली 10 वर्ष 15 वर्ष अनुभवते.
So I have to be your friend. You are my friend. <laughs> Because when I see Anushree I feel good. मी म्हणजे सपोज मी आता विचार केला की आता ना गॅलरीतल्या कुंड्या आहेत ना त्या बाहेर ठेवूया बरं का थोडे दिवस, असं मी विचार केला तर 2 मिनिटांनी माझा नवरा म्हणतो, प्रज्ञा मला वाटतं मी बाहेर कुंड्या ठेवून येतो. म्हणजे I don't know how he understand, but असं होतं. तुमचं जर ते ट्युनिंग कुठेतरी टेलिपॅथी झाली असेल ना, आणि माझं हे फक्त योगेशशी आहे, खूप ट्युनिंग आहे, ट्युनिंग नाही टेलिपॅथी, की आणि मी खूप वर्ष 10-15 वर्ष अनुभवते की असं होत राहतं आमच्या दोघांचं. होतं असं काय काय असतात कारणं. हो ना. आणि लोक काय काय असतात त्यांना वाटतं मी जरा फारच जास्त करते, पण मी असं एकदा नाही, कमीत कमी 100-200 वेळा अनुभवलं. पण मी हळूहळू सोडून दिलं, म्हणलं हे काय आपल्याबरोबर होतंच तर काय, असं मी ठरवलं. पण मला वाटतं काहीतरी त्याच्याबद्दल विचार म्हणजे शास्त्र असेल काहीतरी, ते आपण एका वेवलेंथला कुठेतरी मिळत असू, त्यामुळे ते तसं होत असावं असं मला वाटतं. ठीक आहे. सो तुम्हाला अजून काही प्रश्न आहेत का? नाही तर मी लॉग आउट करणार आहे. बाय the way, 28 जानेवारीला माझ्या बहिणीचा NCPAमध्ये मुंबईला साऊथ बॉम्बेमध्ये NCPAमध्ये डान्सचा प्रोग्राम आहे. तर जे कोण मुंबईचे आहेत ते 500 रुपयाचं तिकीट काढून जाऊ शकतात. तो एक अभिजात डान्सचा प्रोग्राम आहे. तर जरी कोणी बघितलं नसेल अभिजात डान्स म्हणजे काय, तर ते बघू शकतात. काय सांगते Anushree? Anushree, I forgot what is your age. <laughs> हो, समरसूत गेल्यामुळे असेल का माहिती, पण माझी नवऱ्यावर भांडणं पण होतात. आत्ताच माझी त्याच्याशी भांडणं झाली. गाडी इतकी ना अशी जवळ आणतो आणि कचकन ब्रेक दाबतो, इतकं सहन होत नाही ना. कधी कधी मला वाटतं त्यांनी थोडंसं हळू माझ्यासारखं चालवावं, पण दोन पर्सनॅलिटी वेगळ्या असल्यामुळे काय होतं, तो असा मी कसं मला अंदाज येतो की आता माणूस येणार आहे, मग म्हणजे ती गाडी तिकडून येते, मग मी हळूहळू ब्रेक दाबतोय, तो तिकडे जातो आणि झुक असं जग देतो. इतकी भांडणं होतात ना आमची. ओ, आपल्या दोघींचं सेम आहे. <laughs> ओके, गुड गुड गुड, चांगलं आहे. सो मी म्हणजे नवरा बायको असेल, पण तरी पण मी भांडण पण माझं मीच असते, म्हणजे भांडण करणारे त्याच्याबरोबर, पण त्याला त्रास खूप देत असते. आत्ता आम्ही मार्केटमध्ये गेलो, उकडून भाजलेले दाणे होते, एक घेतले, थोडेसे खाल्ले, दुसरे घेतले, म्हणलं आता बास. तर म्हटलं तुझं तू बघ, माझं मी बघेन. तर असं आमचं सारखं झक्काझक्की चाललेली असते. आणि मोस्टली त्रास मीच त्याला देते. बॅकसीट ड्रायव्हिंग करते, हळू चालव, इतका त्रास देते त्याला हळू चालवायला, काय विचारू नका. म्हटलं ठीक आहे, चालायचंच. 32-33 वर्ष लग्नाला झाल्यावर काय करणार, नाही का? हो ना. तुम्ही कुठे असता? ठाण्याला असता का, का कुठे?
मुंबई? मला तुमचं लोकेशन अजून रजिस्टर नाही झालं. साधना जर्मनीत असते एवढं माझ्या लक्षात आहे. हां, ठाण्याला ना? ओके, भेटलं पाहिजे एकदा. राईट राईट, भेटलं पाहिजे एकदा. अनुश्री ठाणे आणि साधना जर्मनी एवढं आता माझ्या लक्षात आहे. मधुरा आहे पुण्यातली आणि स्मिता, अस्मिता का स्मिता आहे गोरेगावची. इथे कसे खरे बोललीस ग. <laughs> माझा एक सबस्क्रायबर आहे ज्याला स्टार आहे, माझा नवरा योगेश जे. तुम्ही ते कमेंट्समध्ये बघितलंस तर स्टार लिहिलं आहे त्याच्याकडे, कारण तो पेमेंट करतो दर महिन्याला 29 रुपये माझ्यासाठी. <laughs> आणि माझे 3 सबस्क्रायबर आहेत. इथे कसे खरे बोललीस ग असं माझा नवरा म्हणतोय. खरं बोलले म्हणजे मीच त्रास देते, जगजाहीर आहे. अरे कोण म्हणेल तू त्रास देतो, तू आवाज सुद्धा कधी त्याचा आवाज पण येत नाही. आणि NDAचं ट्रेनिंग आहे, रगडमपट्टी खूप झालेली आहे, तर इतका टॉलरन्स आणि पेशन्स आहे त्याच्यामध्ये, त्याचा कशाला आवाज येईल? <laughs> माझाच आवाज येणार. <laughs> आणि काय बरं आता मी विषयच विसरले, काहीतरी सांगायचं होतं मला. हां, कोण कोण माझे स्टार सबस्क्रायबर आहेत माहिती आहे का? माझा नवरा, माझा मुलगा, माझा नवरा पण, मुलगा पण दर महिन्याला काहीतरी डॉलर, $1-2 भरतो. आणि माझी होणारी सुनबाई पण <laughs> शी is my subscriber. म्हणजे ते पेमेंट करून, तर ते तिघंजणं माझे पेमेंट करतात दर महिन्याला, त्यातनं मला थोडीशी कमाई होते. सो एनिवे, हां, स्त्री शक्तीचा आवाज. तर पुढच्या वेळेला मी तुम्हाला सांगणार आहे की मी कुठल्या हॉटेलमध्ये साखरपुडा केला आणि कोण आहे ती जी माझी सून होणार आहे. पण ते आता हळूहळू जसं वेळ होईल तसं करीन, कारण आजचं माझा विषय मला मिळाला हा महाबळेश्वरचा, म्हणून महाबळेश्वर केलं. आता मी फुटाणे वगैरे घेऊन उद्या थकली आहे, तर आता बहुतेक डायरेक्ट जाऊ. जर परत हे सगळे लोक म्हणतात की परत जाऊ आपण महाबळेश्वरला, 15 किलोमीटर आहे पाचगणीपासनं महाबळेश्वर. हां, तर वेण्णा लेक वगैरेला गेले तर लाईव्ह सेशन माझी मधली बहीण म्हणते नाही करायचा, तू आमच्याशी गप्पा मारायला आली आहेस, त्यामुळे मी ते काही करू शकत नाही. तर म्हणून मी असं कधीतरी उशिरा लाईव्ह येते. So bye bye and nice to meet you even today Anushree आणि साधना आणि योगेश. बाय. वयलाही वाईला नाही ना, वेळ नाही आहे ना. प्रतीक्षा, प्रेरणा दोघी बहिणी आहेत बरोबर. सगळे तीन गाड्यात ना आम्ही 13 माणसं आलो. आता माझी बहिणी लवकर जाणार आहे, सकाळी उठल्या उठल्या ब्रेकफास्ट करून जाईल. मग आम्ही दोघी बहिणी होत आणि 3 गाड्या आहेत. तर प्रेरणाला तर घरी जायची घाई असणार.
वाईला. त्यामुळे यावेळेला नाही, पण योगेश आणि मी दोघं जेव्हा येऊ ना तेव्हा त्या वाईच्या घाटावर जाऊ, वाईतले काही रिझॉर्ट्स असतील तर ती एक्सप्लोअर करू. ते सगळं पुढच्या वेळेला मी करीन. या, सो ठीक आहे, बाय बाय. बरं वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. आता असंच भेटू जेव्हा वेळ होईल तेव्हा, म्हणजे बहुतेक उद्या रात्री, पण मध्ये जमलं तर मध्ये मी येईन. पण माझ्या मुलाने सांगितलं की तो जायच्या आधी एकदा तरी लाईव्हमध्ये माझ्याबरोबर येईल. ठीक आहे. आणि त्यांनी मला परवानगी दिली आहे की मी म्हटलं अरे सांगते मी लोक माझ्या सबस्क्रायबर्सना कोण आहे ती, त्यांना पण उत्सुकता असेल. तर तो बरं म्हणला. तर आता मी सांगेन, नाव बिव काही नाही सांगणार, पण ती कोण आहे वगैरे तेवढं थोडंफार सांगेन, कारण त्याचं आहे ना ते इन्फॉर्मेशन, त्यामुळे मी अशी सरसकट नाही देऊ शकत, पण देईन. तर चला, bye, good night, sweet dreams. आणि साधना तुम्हाला गुड गुड अजून जो राहिला आहे तो दे. Good day, bye.